नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या eshaa creationच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा डेली मिनी व्लॉगचा दिवस कितवा आहे मॅडम?
57.
57वा दिवस आहे. तर स्वामींचं दर्शन घेऊन आपण सुरुवात केली आहे व्लॉगला. शॉपला देखील कस्टमर चालू आहेत आणि ह्या ब्लाऊज पीसच्या मागे आहे ना खूप असं डोकं लावलं आहे. तर हे काय म्हणजे काय झालं आहे हे ब्लाऊज पीसचं या?
ही आपल्या कोमल मॅडमची साडी आहे आणि हा ब्लाऊज पीस असा आलेला आहे, पण त्याच्यात काहीच समजत नाहीये, फ्रंट कुठला आहे, बॅक कुठला आहे, स्लीव्स कुठला आहे. तर आता त्याच्यात मला डोकं लावून काम करावं लागणार आहे, कारण की खूप जुगाड करावं लागणार आहे याच्यात.
तर आपण बघितलंच तर इथं मॅडमचं त्यांचं काम चालू आहे आणि बाकी कस्टमरची कामं पण चालू आहेत आणि स्टॉक पण रेडी होते. ब्लाउजेस देखील झालेत रेडी आणि स्टॉक देखील रेडी झालेला आहे. फिनिशिंग चालू आहे. eshaa creationचं नवीन काहीतरी येणार आहे. आणि हो, मोदी जॅकेट्स रेडी झालेत वाटतं, पॅकिंगला गेलेत. हां, पॅकिंग झालेले आहेत. तर ह्याची रील लवकरच आउट होईल. आणि हो, कुर्ते देखील काही नवीन पॅटर्नमध्ये आले आहेत, तर ते पण बघून घेऊयात आपण. चला, कारखान्यात पोचलेलोच आपण बघितलंच की प्रथम स्वामींचं दर्शन घेतलंच. घेतल्याच्या नंतर काय काम आहेत आपल्याला, घेतला कॅमेऱ्याने लावला का आपल्या मशीन रूमच्या इथे आणि कारागिरांचे हात बघू शकतो की ते थांबतच नाही आहेत, कारण की दिवसाला नाही बोललो तरी 5-5 7-7 आउटफिट काढतायत आणि ब्लाउजेस पण एवढे प्रमाणात काढते की दिवसाचे 12 किंवा 10 ब्लाउजेस मॅक्झिमम काढतात आपले कारागीर. त्यांना काय बोलूच नाही शकत आपण. आणि मध्ये मध्ये ऑल्ट्रेशन पण येतच कस्टमरचं. तर आपण बघणार आहोत शॉपला जाऊन, कारण की शॉपला पण कस्टमर चालू आहेत. तर चला पटकन. तर शॉपला पोचलोच तर तितक्यात ह्या आजी आलेल्या त्यांच्या मुलीसाठी ड्रेस बघायला. ते बघितलंच, ते परत येणार होत्या. तितक्यात बोलले की मला ब्लाउजेसचं पण दाखवा. इथं आपला हँडवर्कचा एक कारागीर आलेला, त्याच्याशी जरा बोलणं फार केलं आणि त्यानंतर परत जाऊया आजीकडे. आजीने पटकन ब्लाउजेस बघून घेतले. आजीला साईजमध्ये पण परफेक्ट होत होते, पण आजी बोलली की मी साड्या घेऊन येते, आपण नंतर बघू, कारण की आपले कलेक्शन पण लवकर येणार आहेत. त्यासोबत दुसरे स्टिचिंगला कस्टमर आलेले आपण बघू शकतो. ते स्टिचिंगला कस्टमर आले, मास्टरनी पूर्णपणे त्याचं सगळं डिझाईन वगैरे सगळं काढून वगैरे दाखवलं, कस्टमरला आवडलं. पण कस्टमरला हे डिझाईन करायचे प्लेन ब्लाऊजवर, तर कस्टमर आपल्याला फॅब्रिक आणून देणारच आहे. पटकन मास्टरने दाखवलं आपला रेडी झालेला ब्लाऊज, कारण त्यावर पण हँडवर्क केलेला. तर आपण आजचा डेली मिनी ब्लॉग आपण इथेच एंड करतोय का, कारण की वर्कलोड वाढला आहे आपला, तर थोडीफार तिथे कामं पण बघायची आहेत. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, बेल आयकन क्लिक करा.